सर्वांचं स्वागत आहे. आपण जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आपला टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याची डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील, तसंच कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मिळणार आहे. तर आज आपण एक लाईव्ह आलो आहे, कारण एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आज साडेनऊ वाजता, आज संध्याकाळी साडेनऊ वाजता आपण टेलिग्रामवरती एक सेशन घेणार आहे, ज्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षामध्ये जे काय आपल्याला ताणतणाव येतो किंवा ज्या अडचणी येतात त्याचा परिणाम आपल्या मानसिकतेवर होतो आणि त्याचा परिणाम अभ्यासावर होऊन आपण एक निगेटिव्हिटीमध्ये अडकून जातो आणि यशापासून दूर जाऊ लागतो. या प्रकारे अनेक अडचणी आपल्याला येतात, त्याच्यावर मात कशी करायची आणि ते समस्या सोल्युशन जे आहे ते आपल्या आतच असतं, ते कसं मिळवायचं, या गो या सर्व विषयावरती आपण आज आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या मदतीनं आपण काहीतरी कमेंट आपण नंतर बघू. आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या मदतीनं आपण तो सेशन घेतो आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगचे विरेश तामा सर आहेत, ज्यांना आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये टीचिंगचा पाच वर्ष एक्सपिरियन्स आहे. ते मोफत आपल्याला आज एक सेशन आपल्यासाठी ते घेणार आहेत टेलिग्रामवरती. तर त्याचे डिटेल जे आहेत ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती त्याची लिंक वगैरे आपण पाठवली आहे. टेलिग्रामवरती साडेनऊला जे सेशन आहे त्याचं जॉईन करण्याची लिंक आपल्या चॅनलवरती आहे, तसेच याच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला ती दिलेली आहे. तर आपल्या संतांनी म्हटलं आहे, तुकाराम महाराजांनी, की मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तर जे काय प्राप्त करायचं आहे त्यासाठी आपलं मन प्रसन्न पाहिजे, मन नीट पाहिजे, तरच आपण सगळं ज्या गोष्टी आपले प्राप्त करायच्या आहेत त्या प्राप्त करू शकतो. म्हणजे स्पर्धा परीक्षा आपण जी तयारी करतो आहे, केवळ अभ्यास, पुस्तक वाचणं, नोट्स वाचणं, डेटा पाठ करणं किंवा पी वाय क्यू बघणं हे नाही आहे. तर ह्या प्रवासामध्ये अनेक अडचणी येतात आपल्याला. सुरुवातीला जो सोपा वाटतो, सहज वाटतो प्रवास, तो काही अडचणींमुळे, काही आपल्या मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टींमुळे, आजूबाजूच्या काही लोकांमुळे तो खडतर बनत जातो. आपल्या काही चुका होतात आणि मग त्याच्यामध्ये आपण जे आहे ते मागे पडू लागतो. मग आपल्या जुन्या चुका आठवतात, मग चालू गोष्टीवर आपला फोकस राहत नाही किंवा भविष्याची चिंता सतावते. अशा अनेक अडचणीमध्ये आज विद्यार्थी अडकलेले आहेत. तर याच्यातून बाहेर कसं निघायचं किंवा आपला माइंड स्थिर कसा ठेवायचा, फोकसने अभ्यास कसा करायचा, या सगळ्या गोष्टीवरती चर्चा आपण आजच्या टेलिग्रामच्या सेशनमध्ये करणार आहे. आणि जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा हा सेशन उपयुक्त आहे, किंवा जे जुने खूप वर्षापासून तयारी करतात पण अजून यश नाही मिळत, मनासारखे त्यांना मार्क्स नाहीत मिळत, अशांसाठी पण हा जो आजचा सेशन आहे तो तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. तर तो सेशन तुम्ही जॉईन करा, साडेनऊ वाजता तो आहे. याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी बघणार आहे, त्याचबरोबर काही मोटिवेशनल गोष्टी असतील, पॉझिटिव्ह गोष्टीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये समजणार आहेत. त्याचबरोबर ध्यान करा, ध्यान करा सगळेजण सांगतात, तर नेमकं कसं काय ते पण आपण बघणार आहे. शक्य झालं तर थोडंसं ध्यान पण आपण त्याच्यामध्ये करणार आहे. तर हा जो सेशन असणार आहे खूप इम्पॉर्टंट आहे. मी स्वतः असे जे काही सेशन किंवा प्रोग्राम असतात त्याचा फायदा अनुभवला आहे. कोविडमध्ये सर्वत्र निगेटिव्ह परिस्थिती, को कोविडमध्ये निगेटिव्ह वातावरण होतं, खूप निगेटिव्ह वातावरण, इतकी भयानक परिस्थिती होती की माइंडसेट पूर्ण खराब झाला होता. सगळं इतक्या भयानक बातम्या ऐकायला यायच्या आजूबाजूच्या वर्तमानपत्रामध्ये, पूर्ण आपण म मनाने पूर्ण खचलो होतो. त्यावेळेस मला एक ऑनलाईन या आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स होता, छोटासा कोर्स मला करायला मिळाला आणि तो केला आणि त्यातनं मला खूप पॉझिटिव्ह गोष्टी भेटल्या, खूप चांगल्या गोष्टी भेटल्या, एक डायरेक्शन भेटली आणि माझी गाडी परत रुळावरती आली. तर ह्या त्या मला फायदा झाला आहे, तर तुम्हाला पण फायदा व्हावा त्यामुळं आज एक सेशन आपण ठेवला आहे, तुम्हाला तो नक्कीच आवडेल अशी मी आशा करतो. आणि तुम्हाला अजून एकदा सगळ्यांना सांगतो की तो सेशन तुम्ही नक्कीच जॉईन करा आणि त्यातून तुम्हाला एक दिशा निश्चित मिळणार आहे. एक मनाची जी अवस्था असते त्याच्यावर आपण कंट्रोल करून आपल्या ध्येयाकडं कसं जायचं, विविध घडामोडी घडत असतात आजूबाजूला, अनिश्चितता आहे आपल्यामध्ये, पार परीक्षा होण्यापासून जागा निघण्यापासून निकाल लागण्यापर्यंत सगळीकडं अनिश्चितता आहे आणि त्या प्रोसेसमध्ये आपण निश्चित डेट कोणाला सांगू शकत नाही म्हणजे कधी होईल, झालं तरी जॉईनिंगलासुद्धा प्रॉब्लेम आहेत. एवढ्या ह्याच्यामध्ये असताना आपलं मन मात्र जे आहे ते खंबीर पाहिजे, प्रसन्न पाहिजे. तर ते ठेवण्याचा जो काही मंत्र किंवा काही उपाय असेल तर तो आज आपल्याला समजणार आहे. तुम्ही तो सेशन जॉईन करा, त्यातून निश्चित तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी शंभर टक्के मिळणार आहे, चांगल्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. आणि अजून पण तुम्हाला त्याच्यात अजून डिटेल पाहिजे असेल तर ते सुद्धा नंतर देण्याची व्यवस्था आपण करणार आहोत. तर सरांना विनंती आहे की तो सेशन जॉईन करा, तुमच्या मित्रांनासुद्धा जॉईन करायला लावा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्याचबरोबर आपलं चॅनल जे आहे त्या चॅनलवरती टेलिग्राम चॅनल जे आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला ती त्याची लिंक मिळेल. कमेंट बॉक्समध्ये सुद्धा आपण लिंक टाकणार आहोत. आज साडेनऊ वाजता आपल्या टेलिग्राम चॅनलवरती लाईव्ह सेशन आहे, तो सेशन तुम्ही जॉईन करा आणि त्याच्याद्वारे तुम्हाला जे काही इनपुट्स आहेत ते खूप चांगल्या प्रकारे मिळतील हे तुम्हाला सांगतो. आणि आता मी थांबतो, कृपया प्लीज तो जॉईन करा आणि तुमच्या सर्व मित्रांनासुद्धा तो सेशन जॉईन करायला विनंती करा.